व सुकृत आणि उपस्थित सर्वच माझे पत्रकार मित्र मैत्रिणी, खासदार आणि मग मंत्री आणि मग हा सगळा प्रवास इतक्या कमी दिवसाचा, असा काही अजूनही विश्वास याच्यावरती काही बसत नाही. आणि आज शपथविधी झाला आणि मग दीड दिवसाची सुट्टी मिळाली म्हणून आज आपल्याकडे पुण्याला सगळ्यांना आज एकदा एक भेट होईल आणि त्यातच पुण्याला आलो ना आपल्या सगळ्यांना नाही भेटलो मग कार्यक्रमच होईल म्हणून म्हणजे ते विनोदाने घेऊया. हां, बँक तुम्हाला मी लाईनीने सांगू शकतो. आज आमच्याकडं आमच्या पक्षाचे नेते असतील, माननीय अजितदादांचे असतील, शिंदे साहेबांचे, प्रत्येकाच्या नेत्यांचे किंवा तिथल्या कार्यकर्त्यांच्या सगळ्या ह्याच्यामध्ये संस्था आहेत. साखर कारखाने आहेत, जिल्हा बँक आहेत, पतसंस्था आहेत, दूध संघ, जिल्हा दूध संघ आहेत, खूप संघटना, खूप मोठ्या संस्था मोठ्या संख्येनं हे आमच्याकडे आहेत. त्यामुळे आता हे पहिल्यासारखं आता राहिलं नाही की त्या संस्था म्हणजे फक्त एक विशिष्टच काही मंडळांची मोनोपॉली, हे संपला. नेशनल लेवल पे तो अभी तो शुरू हुआ है, मैंने चार्ज लिया है, बहुत कुछ काम करना है. तो मेरी प्रायोरिटी तो देश के लिए काम करना है, देश की सेवा करनी है. लेकिन पहले तो मुझे पुणे और महाराष्ट्र में जो कुछ दो तीन इश्यूज सामने है उस पर काम करना है. एक हमारा पुरंदर का एयरपोर्ट है, उस पर काम करना है. नवी मुंबई का एयरपोर्ट जो चल रहा है उसको गति से पूरा करना है. और हमारे पुणे का जो एयरपोर्ट है उसका रनवे का एक्सपेंशन हो या जो हमारा टर्मिनल अभी बन के पूरा हुआ है उसको शुरू करना है. ये दो तीन पहले इश्यूज मेरे सामने है और उसके लिए मैं पिछले चार दिन से बहुत काम वहाँ पे किया है, वो बाद में मैं बताता हूँ.
कुठेतरी मोडली तर त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, तुम्ही कुठल्याही खेळाला मी नावं ठेवणार नाही, सगळे खेळ चांगलेच आहेत, सगळे खेळ, पण कुस्तीसारख्या खेळाचा नीट विचार करा. तीन मिनिटाचा एक राऊंड असतो, तीन मिनिटात शंभर डाव करतात दोन्ही पैलवान मिळून, सेकंदापेक्षा कमी वेळात डाव बदलतात, तो डोक्यात येतो तेव्हाच घडतो. इतके हुशार असतात पैलवान, लक्षात घ्या. असं काही माझी भावना नाही, मी अत्यंत साधा सरळ कार्यकर्ता आहे. हां, त्यामुळे कुस्तीचा आणि याचा कुठेही संबंध येत नाही. जे दिलंय ते करूया.
दोन राज्य
खरं तर मी शपथ घेतलोय, मला मंत्री केलं हे पहिलं विश्वास बसत नव्हता, खात्याचा विचारच डोक्यात नव्हता. तरी लोकच बोलायला लागले होते की क्रीडा मंत्री होणार का काय, क्रीडा खाते मिळणार का काय. मला काहीच माहीत नव्हतं, मी कुणाशी बोलत नव्हतो. जे देईल ते मुकाट्याने घ्यायचं आणि काम करायचं. ही प्रक्रिया पूर्ण होणं, जमीन ताब्यात घेणं याची प्रक्रिया एकदा पूर्ण होईल, मग मला असं वाटतं त्याच्यावरती मी माहिती घेतो. आम्हाला करायचंय आणि मी वैकुंठभाई मेहतामध्ये ते सहकार विद्यापीठ आपल्याला करता येईल का याच्यावरती मी आता चर्चा करतोय, त्यांच्याशी मी वेळ मागितली आहे. पण जे काय होईल, पण वैकुंठभाई मेहता जी आपली इन्स्टिट्यूट आहे ही त्याच्यामध्ये निश्चितपणे विद्यापीठ पुण्यात झालं काय आणि इतर कुठं झालं, पण त्याच तोडीचं त्याला दर्जा मिळेल, त्याच तोडीचं त्याचं स्टेटस राहील, यासाठीचं शंभर टक्के मी प्रयत्न करणार. हे त्यांना सुचणं, ही कल्पना प्रत्यक्षात आणणं, तीन वर्षात त्या मंत्रालयाला इतकी ताकद दिली आहे त्यांनी, इतकं समृद्ध केलंय. मी तुम्हाला सांगतो की मी आता तुम्हाला ते हळूहळू सांगेल, कारण सुरुवातीला मला समजून घ्यावं लागेल. तर एक आहे की याच्यामध्ये सगळं आपण जर पाहिलं तर तळागाळातली जी काही सहकारी संस्था आहे, सहकारी चळवळ आहे, ती सक्षम आणि मजबूत करण्यासाठी मला असं वाटतं की या पॉलिसीचा उपयोग होईल. ती पॉलिसी समोर आली ना की मग तुमचे सगळे प्रश्न संपतील. राष्ट्रीय सहकारी धोरण लवकरच जाहीर होईल, त्याच्यासाठी माननीय अमितभाईंनी गेले तीन वर्ष खूप काम केले आणि स्वतः त्यांचा रस सहकारामध्ये खूप आहे. म्हणजे खरं तर सहकार उद्या सकाळी अकरा वाजता पुणे विमानतळाचे आपले जे काही एअरपोर्ट डायरेक्टर असतील, डिव्हिजनल कमिशनरला मी त्या ठिकाणी उद्या बोलवलंय आणि उद्या एक बैठक सकाळी अकरा वाजता याच विषयाची लावली आहे. आता याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्याकडं रनवेचं एक्सपान्शन खूप महत्त्वाचं आहे. खूप दिवस झालं मागणी, साठ लाख लोकसंख्या झाली, P C M C P M R D A जर धरलं तर आपण खूप कुठल्या कुठे जातो आणि ही शोकांतिका आहे नक्कीच की इथून मागच्या सगळ्या काळामध्ये हे काम थोडंसं आपल्याकडनं प्रयत्न झाले असतील पण पूर्णत्वाला नाही गेलं. म्हणून आता आपण काय केलं की या सगळ्या याच्यामध्ये जवळपास पस्तीस एकर जागा ही आवश्यक आहे, तरच आपल्याला डी आणि ई टाईपची विमानं जी आहेत ती इथून उड्डाणं घेऊ शकतील. आता फक्त सी टाईपचं विमान आपल्या इथून उड्डाण करतं, ते म्हणजे काय चोवीस मीटर ते छत्तीस मीटर रुंदीचं सी टाईपचं. जर उद्या आपल्याला हे सगळं झालं तर आपल्या इथून डी म्हणजे छत्तीस मीटर ते बा बावन्न मीटर आणि ई म्हणजे बावन्न मीटर ते पासष्ट मीटर अशा टाईपची सुद्धा विमानं इथून उड्डाण घेतील. आणि त्यासाठी मग देशांतर्गत असेल किंवा आंतरराष्ट्रीय असेल, आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही उड्डाणं किंवा इथून प्रवास लोकांना करता येण्यासारखा आहे. आता यासाठी म्हणून काल एक आमच्याच मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांची मी बैठकही घेतली. लवकरच एम ओ सी म्हणजे आमचं मंत्रालय असेल, एम ओ डी असेल आणि राज्य शासन असेल, भूसंपादनाच्या विषयात आता आम्हाला तिघांना एकत्र करणार. मी इथून उद्या बैठक घेतल्यानंतर तिन्ही जे काही अथॉरिटीज आहेत या तिघांना एकत्र माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटेल, आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. आणि या संदर्भामध्ये, कारण शेवटी भूसंपादन हे केंद्रातनं होत नाही, आमच्या खात्यातून होत नाही कुठल्याच खात्यात, त्याला राज्य शासनानंच भूसंपादनासाठी पैसे द्यावे लागतात. म्हणजे भूसंपादनाचे पैसे कसे द्यावे, राज्य सरकारने द्यावे, खाली मग त्याचं महापालिका आहे, पी एम आर डी आहे, पी सी एम सी आहे, अशा लोक एकत्र येऊन काय करावं का? त्यामुळे या पस्तीस एकरच्या नेमकं आपल्याला भूसंपादनाचा योग्य चांगला आणि लवकरात लवकर आपल्याला असा कुठला ऑप्शन आहे की ज्याने आपण या जमीन पस्तीस एकर जमीन आपण ताब्यात घेऊ शकतो. त्यामुळे त्याची हालचाल दोन दिवस झालं आपण या सगळ्यात घेतो.